अजूनही तशीच मी. अजूनही तशीच मी खिडकीतून वाट बघणारी, अजूनही तशीच मी खिडकीतून वाट बघणारी, दुरून तू दिसताच आडोशाला लपणारी. अजूनही तशीच मी फुलपाखरू मागे धावणारी, रंग तिचे मोरपंखी बोटावर रंगवणारी. अजूनही तशीच मी मेहंदीचे पाच ठिपके काढणारी, अजूनही तशीच मी मेहंदीचे पाच ठिपके काढणारी, रंगलेल्या हातावर तुझं प्रतिबिंब शोधणारी. अजूनही तशीच मी आकाशातील चांदण्यासाठी हट्ट धरणारी, एक तरी माझ्या ओंजळीत लुकलुकाशी वाटणारी. अजूनही तशीच मी वाळूची घर बांधणारी, अजूनही तशीच मी वाळूची घरं बांधणारी, त्यात माझं छोटंसं घर शोधणारी. अजूनही तशीच मी रात्रीचा दिवस करणारी, दूर कुठून तरी तुझ्या येण्याची वाट शोधणारी. अजूनही तशीच मी गळणाऱ्या पाण्यात तुझ्या आठवणी शोधणारी, अजूनही तशीच मी गळणाऱ्या पाण्यात तुझ्या आठवणी शोधणारी. उगाच तुला वाटत असतं की मी सर्व काही विसरलेली, की मी सर्व काही विसरलेली.